वादळाने मोडले नसते मलाही, वादळाने मोडले नसते मलाही, फक्त थोडे वाकण्याचा प्रश्न होता. दीवान ख़ास में आप सभी ख़ास मेहमानों का फिर एक बार ख़ास इस्तकबाल, बहुत बहुत स्वागत. संदीप गुप्ते का प्यार भरा आदाब. मराठी गझल रसिकांना सप्रेम नमस्कार. आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे, कोणी न सोबतीला हेही बरेच आहे. तर मित्रांनो, मराठी भाषेतील पहिल्या महिला Gazalkar Sangeeta Joshi यांचे परिपक्व आणि दर्जेदार शेर आज आपण याविषयी बोलणार आहोत. दोस्तों, Sangeeta Joshi मराठी Gazalkar, इनके बुलंद अशार, इस मौज़ू गुफ्तगू पर हम बात करेंगे. तो जो गुफ्तगू का जो सिलसिला है वो मराठी दोनों ज़बानों में कायम रखेंगे, मराठी में भी और हिंदुस्तानी ज़बान में भी, ताकि हिंदी और उर्दू वालों को भी मराठी गज़ल की खूबी और उसका हुस्न का पता चल सके. तो सबसे पहले शायर के बारे में मुख्तसर मालूमात और उसके बाद उनके बुलंद अशार. Sangeeta Joshi यांचे आजवर पाच काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. पहिला म्युझिका, याला वपू काळे यांची प्रस्तावना आहे. दुसरा वेदना संवेदना, यांना शंकर वैद्य यांची प्रस्तावना लाभली आहे. अजून तीन पुस्तकं म्हणजे चांदणे उन्हातले मराठी गझल आणि ती भेटते नव्याने, नजराणा शायरीचा, ये उनकी एक किताब है. मैं आपको बताना चाहूँ कि Sangeeta Joshi ये उर्दू और फ़ारसी ज़बान से भी वाकिफ़ हैं. तो उनकी ये जो किताब है नजराना शायरीचा, इसमें उन्होंने मीर गालिब से लेके अब तक के शुराओं के एक हज़ार से ज़्यादा अशार शामिल किए हैं और उसका मराठी में मीनिंग, उसका अर्थ एक्सप्लेन किया है उस किताब में. तो उस किताब में इस नाचीज़ के भी दो तीन अशार हैं. तो उनका एक और काम है ट्रांसलेशन का, जो मराठी से इंग्लिश में और इंग्लिश से मराठी में उन्होंने काफ़ी कुछ Literature ट्रांसलेट किया है. उनकी कई सारी किताबें हैं इस ताल्लुक से भी. उनकी आ, उनका जो Literature है, उनका जो उनकी जो गज़ल है, उनको कई लोगों ने अपने स्वर में गाया है. सुधाकर कदम, भीमराव पांचाळे, यशवंत देव, श्रीधर फड़के, माधव भागवत, केदार परांजपे और कई सारे. अंतर्नाद एक संस्था है, डॉक्टर अश्विन जावड़ेकर और प्राची जावड़ेकर, इस संस्था के ज़रिए म्यूज़िकल प्रोग्राम चांदणे उन्हातले, इसके छः परफॉर्मेंसेस हो चुके हैं जो Sangeeta Joshi के की Poetry पर आधारित है. उन्हें कई पुरस्कार से नवाजा गया है. पुणे नवरत्न पुरस्कार, भाऊ साहेब पाटणकर पुरस्कार, शब्दांकुर पुरस्कार और कई सारे पुरस्कार उन्हें अब तक मिल चुके हैं.
तर आपण त्यांच्या उत्तम उत्कृष्ट शेर आणि दर्जेदार शेर यांचा आस्वाद घेऊया. त्यांचे दोन शेर बघा की हारण्या नवीन एक डाव पाहिजे, हारण्या नवीन एक डाव पाहिजे, साकळे जुना नवीन घाव पाहिजे, पत्थरास ही फुटू शकेल पालवी, आस्वाद तेवढा प्रभाव पाहिजे, आणि दुःख हेच एकमेव सत्य जीवनी, दुःख हेच एकमेव सत्य जीवनी, त्यातही हसायचा सराव पाहिजे. आणि हे त्यांचे दोन शेर बघा की जीवनाला दान द्यावे लागते, जीवनाला दान द्यावे लागते, श्वास संपेतो जगावे लागते, गीत ही शब्दासुरांची पालखी, त्यात दुःखाला सजावे लागते. आणि हा प्रचंड आत्मविश्वास त्यांच्या या शेरमध्ये दिसून येतो. तो शेर बघा की पुन्हा केले मी, पुन्हा केले उभे मी या घराला, कोणी जाऊन सांगा वादळाला, मनाचे कापले मी पंख जेव्हा, खुली झाली दिशांची बंदिशाला. दर्दगम कितने किए जमा तो दीवान किया. हा मीर तकी मीर साहेबांचा मिसरा आहे. तर याच अनुषंगाने Sangeeta Joshi यांच्या हा शेर बघा की तुला स्मरावे नित्य म्हणून हे कर देवा, माझी झोळी दुःखानी तू भर देवा, विटक्या पदरा ठिगळे लावीत असताना मध्येच चमके तुझ्या कृपेची जर देवा. आणि हा एक आध्यात्मिक शेर बघा की तुझ्या शाश्वत तेजाचा जर बिंदू मी, तुझ्या आणि माझ्यामध्ये कसे अंतर देवा. आता हे त्यांचे एक गझलचे उत्कृष्ट शेर बघा. सोसताना हसण्याचा प्रश्न होता, चेहरा सांभाळण्याचा प्रश्न होता, या हवेला मी कशाला गंध मागू, श्वास चालू राहण्याचा प्रश्न होता. आणि हा स्वाभिमानी विचार या शेरामध्ये किती उत्कृष्टरित्या आलेला आहे तो बघा. वादळाने मोडले नसते मलाही, वादळाने मोडले नसते मलाही, फक्त थोडे वाकण्याचा प्रश्न होता, फक्त थोडे वाकण्याचा प्रश्न होता. त्यांचे हे दोन शेर बघा गझलमधले. जरी या जीवनाचा राग आहे तरीही श्वास घेणे भाग आहे. किती उत्कृष्ट अभिव्यक्ती आहे. आता त्यांची या एपिसोडच्या शेवटी एक छोटी गझल, एक छोट्या मीटरची गझल, छोट्या बहरची गझल जी खूप पॉप्युलर आहे, सर्वांना माहिती आहे, त्याचे काही शेर तुमच्यासमोर पेश करतो. आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे, कोणी न सोबतीला हेही बरेच आहे, बोलू घरी कोणाशी तेही सुनेच आहे, तू भेटशी नव्याने बाकी जुनेच आहे, रक्तास जात नाही ते तांबडेच आहे, तू प्रेम दे जगाला मग ते तुझेच आहे.
टाळू शकेन कोणी जे व्हायचेच आहे आणि कोणी नसे कोणाचे, बस सत्य हेच आहे. आणि हा शेवटचा शेर, अंतिम घे भरारी नभ मोकळेच आहे. तर मित्रांनो, ही होती Sangeeta Joshi यांच्या शायरीच्या खजिन्यातली एक छोटीशी झलक. तर मला आशा आहे तुम्हाला हे शेर आवडले असतील. तो दोस्तों, Sangeeta Joshi इनके मराठी गज़ल के अशार मुझे उम्मीद है आपको पसंद आए होंगे. तो अगली बार एक नए मौज़ू गुफ्तगू के साथ, नए टॉपिक के साथ आपके सामने फिर हाजिर होते हैं. तब तक चैनल को सब्सक्राइब कीजिए और हमसे जुड़े रहिए. बहुत बहुत शुक्रिया.